एस पी नाईन मराठी माध्यमसमूह व एस पी नाईन मीडिया निर्भया वुमन असोसिएशन आयोजित राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस व एस नाईन मराठी एंटरटेनमेंट चॅनल नऊ प्लॅटफॉर्मवर प्रसारण पोस्टर प्रकाशन सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले टी व्ही चॅनल एस पी नाईन मराठी एंटरटेनमेंट चॅनल आता मोठ्या खात व वेगळ्या अंदाजामध्ये प्रसारित, होता है। टीवी चानल प्रसारित करता होत आहे आपले टी व्ही चॅनल नऊ प्लॅटफॉर्मवर प्रसारित करत आहोत जिओ टी व्ही जिओ फायबर डेलीहंट टाटा प्ले टी व्ही प्लेबॅक्स टी व्ही शेमारू टी व्ही लाईव्ह टी व्ही झिंगा टी व्ही इबाबा टी व्ही अशा या प्लॅटफॉर्मवरून प्रसारित करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरात प्रसारित होत आहे आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शाहू स्मारक भवन येथे टी व्ही चॅनल पोस्टर प्रकाशन सोहळा मोठ्या दिमाकात संपन्न झाला या कार्यक्रमासाठी इंडियन आर्मीमध्ये कार्यरत असणारे लेफ्टनंट कर्नल एम सी उथान कळंबा कारागृहाचे उपाधीक्षक साहेबराव आडे एस पी नाईन मराठी माध्यम समूहाचे व्यवस्थापकीय संचालक सागर पाटील सिने अभिनेते दिग्दर्शक निर्माते दीपक कदम कोल्हापूर महानगरपालिका माजी महापौर निलोफर आजरेकर एस पी नाईन मीडिया निर्भया असोसिएशनच्या डायरेक्टर प्राध्यापिका मेघा पाटील महावीर महाविद्यालयाचे प्राध्यापक व कॅप्टन उमेश वांगदरे साईराज कंपनीचे मालक धनंजय पाटील कार्यकारी संपादक विजय काळे एस पी नाईन मीडिया निर्भया वुमन असोसिएशनच्या कार्याध्यक्ष सुनीता हनी बी एबीआर के फिल्म प्रोडक्शनचे डायरेक्टर अभिषेक खोत शिवानंद फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रमेश इंगवले एस पी नाईन न्यूजचे पी आर ओ रोहित डवरी डी आय डी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मॅडी तामगावकर एस पी नाईनचे जाहिरात प्रतिनिधी सांगोळे एस पी नाईन जाहिरात व्यवस्थापक श्रीकांत शिंगे एस पी नाईन न्यूजच्या प्रतिनिधी आशिष कोठावळे प्रियंका शिर्के पाटील ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र मकोटे रणधीर साळोखे कळंबा जेल संदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते एस पी नाईन मराठी एंटरटेनमेंट चॅनल नऊ प्लॅटफॉर्मवर प्रसारण पोस्टर प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले कोल्हापूर ही कलानगरी आहे आणि कलाकारांच्या हक्काचं व्यासपीठ म्हणून हे चॅनल अल्पावधीत नावारूपाला आले हे चॅनल आता संपूर्ण महाराष्ट्रभर घराघरात प्रसारित होत आहे तसेच यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान हा राज्यस्तरीय महाराष्ट्र भूषण पुरस्काराने करण्यात आला कोल्हापूरबरोबर महाराष्ट्रातील मुंबई ठाणे परभणी सांगली सातारा बेळगाव सोलापूर पंढरपूर पुणे लातूर अशा अनेक जिल्ह्यातील पुरस्कृती यांचा भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला पुरस्काराचे स्वरूप ट्रॉफी मानपत्र मेडल आणि मानाचा फेटा यांनी सन्मानित करण्यात आले कार्यक्रमावेळी पी कुमार प्रेझेंट बहारदार गीत गायनाचा यावेळी संपन्न झाला सुप्रसिद्ध गायक कुमार यांच्या गीत गायनाच्या कार्यक्रमामुळे प्रेक्षकांनी गाण्यांचा आस्वाद घेतला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप मगदुम यांनी केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी संपादक विजय काळे यांनी केले कार्यक्रमाचे आभार सुनीता हनीमनाळे यांनी मानले सर्व पुरस्कृत्यांच्या वतीने मनोगत कागल नगरपरिषद उपनगराध्यक्ष नितीन दिंडे यांनी मांडले या कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते हा कार्यक्रम दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखात व नेटक्या नियोजनमध्ये पार पडला सर्व स्तरांमधून शुभेच्छांचा वर्षाव झाला